आज उन्हाळ्यात जमलेल्या बच्चे कंपनीला मी चुलीवर आणि ते सुद्धा कोकणी पद्धतीने बनवलेला खरवस खायला घातला आणि त्या तो या दोघांना एवढा आवडला की काही सांगायचा विषयच नाही. मंडळी, तुम्ही कधी खाल्लाय का हो कोकणी पद्धतीतला खरवस? आणि याचा कलर पिवळा कसा येतो आणि काय काय मनात तुमच्या जे क्वेश्चन आहेत ते या व्हिडिओने तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर मंडळी, जेव्हा आपण खरवस बनवतो तेव्हा आपल्याला एक विशिष्ट दूध लागतं, त्याला आपण म्हणतो चिकाचं दूध. तर चिकाचं दूध हे जेव्हा गाय वियाते तेव्हा पहिल्या तीन दिवसाचं जे दूध असतं त्याला colostrum milk म्हणतात किंवा चिकाचं दूध म्हणतात मराठीत. तर हे दूधच आपण वापरून खरवस करतो. तर आपण पहिल्या तीन दिवसाचं दूध घेतो, ते मिक्स करतो आणि चौ चौथ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी हा खरवस बनवू शकतो. तर आपण ते एक लिटर दूध आज इथे घेतलेलं आहे आणि या दुधात आपण परत नारळाचं दूध पण घालणार आहोत. तर नारळाचं दूध बनवण्यासाठी आपल्याला ओला किसलेला नारळ लागणार आहे आणि त्यात आपण चार पाच वेलची, हळद, एक चमचा जिरं, पाव तुकडा जायफळाचा असं घालून हे मिश्रण वाटून घेणार आहोत आणि या मिश्रणापासून रस काढणार आहोत.
अर्धा वाटी.
तर यात फक्त आपण रस यूज करायचा आहे आणि उरलेला जो चव आहे तो टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही जसं यूज कराल तसं यूज करू शकता. नंतर यानंतर हा जो रस बनवला आहे तो आपण आपल्या चिकाच्या दुधात मिक्स करणार आहोत आणि पाव kg कि किसलेला गूळ जो आहे तो पण यात टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपलं हे मिश्रण जे तयार झालेलं आहे ते आपण आज चुलीवर ठेवून खरवस बनवणार आहोत. तर यासाठी मी एक मोठा टोप घेते, त्यात पाणी घालते आणि त्यात एक स्टँड ठेवते आणि त्याच्यात एक छोट जो आपला तयार झालेला मिश्रणाचा टोप आहे तो टोप ठेवते. म्हणजे टोपात टोप ठेवून आपण याला मंद आचेवर चुलीवर शिजायला ठेवतो. तर जेव्हा मी चुलीवर करते तेव्हा मी बिनधास्त एक ते दोन ताससुद्धा कधी कधी त्याला निखाऱ्यावर सोडून देते. याने मस्त खरवसाला चांगला फ्लेवर येतो आणि त्याला जाळी पण सुंदर पडते. तर खरवसाचा क्वालिटी त्याच्या खरवसाच्या पडलेल्या जाळीवरून ठरवली जाते. तर जी जर तुम्ही खरवसाची जाळी पाडत असाल तर उत्तमच. आणि जर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर सेम सेटअप तुम्ही यूज करू शकता, टोपामध्ये टोप ठेवून किंवा कुकरमध्ये पण बनवतात. तर त्यासाठी पण तुम्ही अर्धा तास वगैरे ठेवून आरामात हा खरवस बनवू शकतात.
या पद्धतीचा एक फायदा आहे की तुम्हाला दुधाचा वास वगैरे आवडत नसेल तर हा वास वगैरे काहीच या खरवसाला येत नाही, कारण आपण यात जिरं आणि वेलची, जायफळ हे सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे पूर्ण जो वास आहे दुधाचा तो नाहीसाच होतो आणि एक वेगळाच फ्लेवर खरवसाला येतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.